नमस्कार मैत्रिणींनो, मी करुणा, करुणाज ब्लॉग माझ्या चॅनलवर तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आपण भेटूया माझ्या लग्नातील साड्यांसोबत. तर आता मी सुरुवात करते माझ्या साखरपुड्याच्या साडीपासून. तर आता मी तुम्हाला पहिल्यांदा माझी साखरपुड्याची साडी दाखवते. तर ही आहे माझी साखरपुड्याची साडी. हा आहे साडीचा पदर आणि पदरवर ही पूर्ण अशी बॉर्डर आहे. हे मिऱ्यांमध्ये असा हा कलर आहे आणि ही खूप सुंदर आणि माझी आवडती साडी आहे, जी मी साखरपुड्याला घेतली होती. तर तेव्हा या साडीची किंमत होती 3800 आणि याच्यावरचा ब्लाऊज, सगळ्या साड्यांवरचे ब्लाऊज मी स्वतः शिवलेले आहे. असे त्यावेळी असे म्हणजे दोरीची खूप फॅशन होती 2017मध्ये. हे बघा, हे सर्व ब्लाऊज मी स्वतः शिवलेले आहे. माझ्या लग्नातील सगळे ब्लाऊज मी स्वतः शिवले. तर दुसरी साडी आहे आपली माझी हळदीची. यावरचं ब्लाऊजसुद्धा मीच शिवलं. साधं ब्लाऊज होतं हे. हे पूर्ण मी साधं शिवलं, डिझाईनचा गळा वगैरे काहीच नाही, पूर्ण साधं शिवलेलं आहे. आणि ही आहे माझी हळदीची साडी. ही साडी घेतली होती मुंबईवरून. ही माझ्या मामाने आणली होती मला हळदीसाठी. आणि आत्ता बघूया माझी खास साडी, ती म्हणजे लग्नाची साडी. तेव्हा 2017मध्ये एक नवीन पॅटर्न निघाला होता, साक्षगंध पॅटर्न म्हणून. तर ते ही साडी मी साक्षगंध पॅटर्न घेतली होती लग्नासाठी. आणि माझी साडी खूप महाग वगैरे नव्हती, 3500 रुपयाला ती साडी घेतली होती मी. आणि माझ्या लग्नात एक म्हणजे सर्वांनी हाच कलर घातलेला होता. म्हणजे माझ्या नातेवाईकात सर्वांनी हाच कलर, माझ्या चुलत बहिणी वगैरे सर्व याच कलरमध्ये होत्या. तर ही आहे माझी लग्नाची साडी. आणि हा जो आहे हा पदर, पदर ब्ल्यू आणि ब्लाऊजसुद्धा ब्ल्यूच आहे याच्यावरती. आणि ही साडी पूर्ण, या साडीमध्ये असं पूर्ण भरगच्च वर्क आहे या साडीमध्ये. तर हे मी यावरती लटकन लावलेलं होतं. आणि ही दोरी बघा, माझ्या लग्नातील प्रत्येक साडीला मी लटकन दोरी लावलेली आहे. आणि मागून खोल आणि मोठा गळा, याचा मटका गळा. तर तुम्हाला माझ्या साड्या आणि ब्लाऊज कसे वाटतात तुम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आता मी तुम्हाला दाखवणार आहे, आपण जे लग्नानंतर दुसऱ्या दिवशी जी साडी घालतो, म्हणजे आपल्या माहेरी परत जाताना जी आपण साडी घालतो, तर ती मी कोणती घेतली होती. माझं साक्षगंध वगैरे झालं नव्हतं, साखरपुडा नव्हता केला, माझा डायरेक्ट लग्न झालं. त्यामुळे मला म्हणजे साक्षगंधाला साडी घातलीच नव्हती. मग मी माझ्या रिसेप्शनच्या दिवशी ही साडी घातली, जे की माझ्या साखरपुड्याची होती. ती मी रिसेप्शनला घातली आधी. आणि जेव्हा म्हणजे बाहेर जेव्हा आपण परत जातो ना, तेव्हा मी ही साडी घातली.
ही साडी ती 1400 रुपयाची, पूर्ण 1500ची पण नाही. आणि ही साडी पूर्ण अशी आहे ग्रे कलरमध्ये आणि हा आहे खालचा भाग, याची घडी मी उलटी केलेली आहे. हां, तर यामध्ये अशी लेस आहे यावरती, हा खालचा भाग, यावरती अशी लेस आहे आणि या साडीचा पदर आहे या कलरचा. पदरवर पूर्ण साडीवरती ही अशी लेस आहे आणि यावरती जे ब्लाऊज आहे ते ग्रे कलरचं होतं आणि त्यावरती अशी लेस होती, तर मला ते बिलकुल आवडलं नव्हतं. आणि या साडीवरती हे जे स्टोन आहे हे स्टोन खूप कमी प्रमाणात होते, तर मी हे घरी लावले स्टोन. लग्नाआधीच मी ते ट्यूब मिळते स्टोन चिपकायचं आणि स्टोन घेऊन आले होते आणि लग्नाआधीच मी हे भरपूर साडीवर फक्त पदरावरती यावरती स्टोन होते आणि मधात कुठेही यावरती स्टोन नव्हता. तर मी बघा पूर्ण ठिकाणी स्टोन लावलेले आहे या साडीवरती, बघू शकता. तर ही साडी तुम्हाला कशी वाटली आणि माझ्या पूर्ण साड्या तुम्हाला कशा वाटल्या मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या पूर्ण साड्या कशा वाटल्या हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला आणखी माझ्या साड्या पाहायला आवडत असेल तर कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.